जय महाराष्ट्र मंडळी, कसे आहेत सगळे? मजेत ना? तर आज तुमची लाडकी मयुरी अजून एका नवीन रेसिपीसोबत आली आहे. तर आपण भाताचे बरेचसे प्रकार खातो म्हणा, खिचडी भात म्हणा, फोडणीचा भात म्हणा, फ्राईड राईस आणि बरेचसे. पण आज मी त्यातल्या त्यात तुम्हाला टोमॅटो राईसची रेसिपी दाखवणार आहे, जी बनवायला सोपी आणि खायला खूप जास्त टेस्टी लागते. मी जेव्हापासून हा राईस बनवला आहे ना, मला तरी प्रचंड आवडली आहे ही रेसिपी. तर म्हटलं चला आपल्या यूट्यूब फॅमिलीसोबत सुद्धा शेअर करावी. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. म्हणजे ह्या टोमॅटो राईस बनवण्यासाठी सगळ्यात आधी पॅन मस्त कडकडून गरम करून घ्यायचा. त्याच्यात दोन ते तीन चमचे तेल मी ॲड करते. तुमचा भात किती आहे त्यानुसार तुम्ही तेल ॲड करू शकता कमी जास्त. आणि आता इथे हे बघा, मी इथे अख्खे मसाले घेतलेत काही, तेजपत्ता, दालचिनी आणि चक्रीफूल घेतलं आहे, तर ते ॲड करायचं आहे आपल्याला. त्याच्याचसोबत इथे अर्धा चमचा ना जिरं मोहरी ॲड करते, हे पण तडतडू द्यायचं आहे त्याच्यासोबत. अर्धा चमचा जिरं. हे सगळं व्यवस्थित तळत आलं ना की त्याच्यामध्ये ना थोडंसं हिंग टाकायचं आहे आपल्याला. हिंग टाकायला अजिबात विसरू नका, खूप जास्त टेस्टी लागतं. त्यानंतर कढीपत्ता, बापरे उडतोय पूर्ण अंगावर. आणि हे सगळं ना व्यवस्थित एकदा मिक्स करून घ्यायचं. त्याच्यानंतर हे बघा, इथे मी पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या, थोडंसं अद्रक आणि दोन हिरवी मिरची बारीक चिरून घेतली आहे. ते देखील तेलावर एक ते दोन मिनटं परतून घ्यायचं आहे. तर आता आपलं हे बाकीचं सगळं तर तळत आले. आता इथे एक उभा चिरलेला कांदा मी ॲड करणार आहे, तो देखील व्यवस्थित गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत परतून घ्यायचा आहे तेलावर. तर म्हणजे आता आपला कांदा तळत आला ना की अगदी तेलाच्या एक बाजूला ना आपल्याला थोडीशी मूग डाळ आणि थोडीशी चणा डाळ टाकायची आहे. मी आधीच ॲड केली नाही because ना खूप जास्त कडक होते ती, त्यामुळे आत्ता ॲड केली. आणि हे सगळं मिश्रण परत व्यवस्थित मिक्स करायचं. आणि आता टोमॅटो राईस आहे म्हटलं ऑब्व्हियसली टोमॅटो तर येणार आपला, तर मी इथे एक ते दीड टोमॅटो बारीक चिरून घेतला आहे, तो देखील आपल्याला तेलातून व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. आणि आता टोमॅटो पटकन शिजण्यासाठी ह्याच्यामध्ये आपण मसाले ॲड करून घेऊया. अर्धा चमचा हळद ॲड करते मी, आमचा घरगुती मसाला एक चमचा. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही मिरची पावडर टाकू शकता. अगदी थोडासा गरम मसाला आणि धना पावडर अर्धा चमचा ॲड करणार आहे मी. मस्त टेस्ट लागते. आणि चवीनुसार मीठ टाकायचं आणि व्यवस्थित मिक्स करून बारीक गॅसवर ना हे परतून आपल्याला ठेवायचं आहे, जेणेकरून टोमॅटो आपला परफेक्टली कुक होतो.
आणि बऱ्याचदा काय होतं मंडळी, आपण टोमॅटो टाकतो शिजायला, त्यासोबत आपले मसाले देखील असतात, तर कधी कधी मसाले करपले जातात, त्यामुळे मी अगदी थोडासा हलका पाण्याचा शिंतोडा मारलाय, जेणेकरून आपला टोमॅटो पण शिजतो आणि मसाले देखील करपत नाहीत. तर आता हे मिश्रण आपलं प्रॉपरली कुक झालेलं आहे. त्याच्यामध्ये मी इथे ना सकाळीच भात बनवलेला आहे. जर तुम्हाला तुमच्याकडे भात बनवलेला नसेल ना तर बनवून घ्या, किंवा मग तांदूळ भिजत घालायचे पंधरा ते वीस मिनटं आणि ह्याच मिश्रणामध्ये पाणी टाकून आपण खिचडी भातासाठी कसं करतो तसं केलं तरी देखील चालेल. हे मिश्रण आता हे सगळं प्रॉपरली आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि चार ते पाच मिनटं तेलावर मीडियम फ्लेमवर सोडून द्यायचं आहे, जेणेकरून आपला भात पण व्यवस्थित ह्या मसाल्यांसोबत मिक्स होतो. सुगंध इतका छान सुटलाय ना, अख्खा मसाले म्हणा किंवा खरंच खूप टेस्टी लागतो हा भात. तर आपण आता यांना चार पाच मिनटं सोडून देऊया असंच आणि मग सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊया. तर मंडळी, अगदी कमी वेळात आणि कमी साहित्यात रेडी होणारा आपला टोमॅटो राईस रेडी आहे आणि सुगंध इतका छान सुटलाय ना, गरम गरम भात आहे, त्यातल्या त्यात ते अख्खे मसाले आणि सगळ्यांचा सुगंध खूप छान आहे आणि टेस्टला हा भात इतका छान लागतो ना. जर घरचे ना आपल्या फोडणीचा भात असा रात्रीचा भात शिळा राहतो, मग आपल्याकडे एकच ऑप्शन असतो, एक तर फोडणीचा भात करा नाही तर असा मसाले भात वगैरे. त्यातल्या त्यात हा टोमॅटो राईस करून बघा, घरातले देखील आवडीने खातील. माझ्या देखील घरी हा भात प्रचंड सगळ्यांना आवडतो आणि मला देखील. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की म्हणजे घरी नक्की बनवून बघा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटत राहीन अशाच नवनवीन व्हिडिओसोबत. टिल then bye guys, खात राहा मजेत राहा.